पुणे बेंगलोर हायवेवरून आपण सरळ कराडवरून पुढं आल्यानंतर जाखणवाडी फाटा आहे व जाखणवाडी फाट्यावरून सरळ आत आल्यानंतर आपण आगाशिवनगरमध्ये व तिथून पुढे आपण आपल्या लेण्याकडे आलो. या ठिकाणी आपण आपली गाडी पार्किंग केली व गाडी पार्किंग करून आपण आपल्या लेण्याच्या दिशेने जात आहे. या ठिकाणी असा बोर्ड लिहिण्यात आला आहे, आगाशिव लेणी. लेण्यांना जाताना व्यवस्थित असा नवीन पायरी मार्ग करण्यात आला आहे. साधारण अर्ध्या तासात आपण लेण्यापर्यंत पोहोचून जाऊ. सुंदर लेणी समूह आहे. बरेच दिवस चाललं होतं आपला लेणी करण्याचा. थोडं वर चढून आल्यानंतर या ठिकाणी भारतीय पुरातत्व विभागाचा बोर्ड लावण्यात आला आहे. असं जायचं आहे आपणाला ह्याच्या पायरी मार्गाने. वरून कोल्हापूरला जात असताना हा डोंगर आहे. या डोंगरामुळे आपणाला मेन हायवेवरून आगाशिवच्या लेण्या दिसत नाहीत. आलोय आपण बऱ्यापैकी वर, पोचून जाऊ लवकरच. लेण्याला येणारा पायरी मार्ग पाहिला तर असा सुंदर आणि मस्त एकदम आपणाला पाहायला भेटत आहे. पायथ्यापासून आपण लेण्यापर्यंत 10 मिनिटात पोचून गेलो. हा पहा लेणी समूह या ठिकाणापासून चालू होतो, ते असाच सरळ सरळ जाऊन अगदी त्या ठिकाणापर्यंत गेला आहे. सर्व लेणी समूह आपण पाहणार आहोत. अप्रतिम, खूपच सुंदर लेणी समूह आहे. तर चला पाहू आपण आगाशिव लेणी समूह. वर आल्यानंतर लगेच आपणाला डाव्या साईडला जे दोन लेणी आहेत त्या पाहून घेऊ आपण व नंतर एक एक करत या ठिकाणापासून आपण लेणी समूह पाहण्यास सुरुवात करू. हे पहा, हा पहिला लेणी समूह आहे.
आतमध्ये पाहिलं तर असं दिसत आहे आपणाला, असे रूम. आगाशिवच्या लेण्यातलं हे पहिलं लेणं आपण पाहिलं आहे. आता पहिल्या लेण्याच्या बाहेर आपणाला असंही एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. पाणी पिण्यासाठी वापरू शकता इमर्जन्सीमध्ये. हे पहिलं लेणं पाहून आलो की लगेच आपणाला दुसरं लेणं लागतं. व्यवस्थित लेणं आहे हे सुद्धा. याचं एक दुसरं लेणं आहे, छोटासा रूम आहे. या ठिकाणी एक काही एवढा रूम. 2 नंबरचं लेणं. आपण पायरी मार्गाने वर आल्यानंतर डाव्या हाताला पहिल्यांदा 2 लेणी लागतात व बाकीचा लेणी समूह आपण उजव्या बाजूला जाऊन खूप मोठा लेणी समूह आहे तो पाहून घेऊ. आता हे आलं 4 नंबरचं लेणं, म्हणजे त्या बाजूला एकूण 3 लेणीमध्ये आहे ते. हे पहा, हे असं 4 नंबरचं लेणं. शिलालेख अजून तर आपणाला कुठेही पाहायला भेटला नाही. हा असा रूम. आता हे 4 नंबरचं लेणं पाहिलं व त्याच्या बाजूला आपणाला लगेच हे असं लेणं पाहायला भेटत आहे, परंतु हे बंद आहे. ठीक आहे, पाहून घेऊ आपण. हे असं बोर्ड लिहिण्यात आलं आहे, परंतु हे लेणं बंद आहे, बंद करून ठेवलेले नाही. लेण्याच्या बाहेर पाण्याचा टाका आहे. हे पाहिले लेणं असं. पुढं आपणाला अजून एक लेणं पाहायला भेटत आहे. ह्याच्याही बाहेर पाणी टाका आहे.
डबल रूम आहे. वरती जाऊ आपण. आतमध्ये स्तूप आहे. नक्षीकाम पाहिलं तर खूपच कोरीव नक्षीकाम या ठिकाणी पाहिलं आहे. दोन्ही बाजूला व्यवस्थित. आणि आत आल्यानंतर आपण स्तूप आगाशिव लेणीमधील हा स्तूप आपण पाहू शकतोय व्यवस्थित असा. चला आता पाठीमागून पाहू व्यवस्थित. हा लेणी समूह, हे पाण्याचं टाकं पाहून आपण आता पुढचं लेणं पाहायला जाऊ. हे असं लेणं आहे. आपण हे जे लेणं आहे हे शेवट पाहू व त्याच्या पुढचा लेणी समूह आपण आता एकदा पाहून घेऊ. हे पहा, हे असं पाण्याच्या टाक्याचा समूह आहे, ते पाणी टाकं आणि हे असं लेणं, बसण्यासाठी जागा, असं रूम बाहेरूनच पाहू. याही बाजूला आहे रूम आहे. हे पहा, हे असं खूपच सुंदर लेणी समूह. ह्या लेणी समूहाच्या जरा पुढं आल्यानंतर लगेच आपणाला 9 नंबरचं लेणं लागतं. हे असं पाण्याचा टाक्याचा इथं एक चांगला असा मार्ग आहे, पाणी पिण्यायोग्य आहे. हे पहा, 9 नंबर लेणं, आतमध्ये हॉल व 1 2 3 3 रूम आहेत. नंबरच्या लेण्याच्या थोडं पुढं आल्यानंतर आपणाला इथे 10 नंबरचं लेणं आहे. हे 10 नंबरचं लेणं.
रिस्टोरेशन बी चांगलं केलं आहे. लेण्याच्या बाजूला दुसरं लेणं आहे. लगेच दुसरं लेणं आहे, छोटेखानी लेणं आहे. असं आतमध्ये पाहायला भेटत आहे. या लेण्याच्या पुढील बाजू जाताना आपल्याला एक असं पाणी टाका आहे. बघा, असं सुंदर कलाकृती आहे. पुढच्या लेण्याकडे जाताना लगेच पाणी साठा आहे, पाण्याचं टाका. या ठिकाणी स्तूप, 2 नंबर स्तूप पाहायला भेटला आपला आतापर्यंत. कमलपुष्प. हे लेणं पाहिलं आपण, वयाच्या बाजूला लगेच दुसरं लेणं आहे, तेही पाहून घेऊ. हे असं लेणं आहे, लगेच दुसरं लेणं त्याला लागूनच आहे. आतमध्ये हा असा छोटासा रूम पाहायला भेटत आहे. सोय, एक माणूस सहज बसेल एवढं जागा आहे. हे असं छोटेखानी लेणं आहे.
अशा सलग रांगेमध्ये आपणाला लगेच पुढं लेणी पाहायला भेटतात. अशी 16 नंबर, त्याच्या बाजूला 15 आहे, ती पाहू. आतमध्ये रूम आहे मोठा. असं हे पाण्याचे टाकं छोटेखानी, असं बाहेर बसण्यासाठी आतल्या बाजूस रूम. पण हे 15 आणि 16 नंबरचं लेणं पाहिलं व 15 आणि 16 नंबरचं लेणं पाहून आपण आता सरळ पुढच्या लेण्याच्या दिशेने जाऊ. एका रांगेमध्ये व सलग लेणी आहेत. आता आपणाला या लेण्यामध्ये पुन्हा एकदा स्तूप पाहायला भेटत आहे. आत्तापर्यंत आपण हा तिसरा स्तूप पाहत आहोत या आगाशिवच्या लेण्यामध्ये. आता हा आपण 3 नंबरचा स्तूप पाहिला आहे व हे पाहून पुढच्या लेण्या पाहण्यासाठी जाऊ. या लेण्यामध्ये 3 नंबरचा स्तूप आहे, आपण तो आता पाहिला व त्याच्या बाजूला लगेच आपणाला एक लेणं पाहायला भेटत आहे छोटेखानी. हे पहा, असं अर्धवट कोरून सोडून दिलं आहे. आपण पुढचं लेणं पाहायला जाऊ. आता आपणाला असं खाली उतरून समोरच्या बाजूस लेणी पाहण्यासाठी जायचे आहेत. त्या ठिकाणापासून लेणी समूह चालू होतो. तसंच आपण बघत आता आलो. 3 नंबरचा जो स्तूप आहे तो पाहिला व त्याच्यानंतर आपणाला जो या ठिकाणी रस्ता केला आहे तो संपला व त्या अशा रस्त्याने आपण आता पुढील लेणी पाहण्यासाठी आलो आहे. सुंदर लेणी समूह आहे आगाशिव लेणी समूह.
हे पहा, असं पुढच्या बाजूचा लेणी. पुढच्या लेणी समूहामध्ये आपण आता आलो आहे. असं दिसत आहे. लागून लगेच एक दुसरं लेण आहे. हे पहा, पुढे एक पाणी टाका आहे. असं पुढं आपल्याला मोठा असा हा हॉल आणि हा लेणी समूह आहे. कोरीव काम आणि शिलालेख वगैरे जास्त काही पाहायला भेटले नाहीत आपल्याला अजूनपर्यंत. बसण्यासाठी आत दगडी चेअर आहे, व्यवस्थित असा मार्ग आहे. हा मोठा हॉल आणि अशा रूम आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 11 रूम जवळपास या हॉलमध्ये आहेत. पुढील बाजूस 23 नंबरचं लेण आहे. 23 नंबर लेणं. वटवाघळांची संख्या जास्त आहे. खाली पाहिलं लक्ष देत आहे, जास्त वेळ थांबायला नको या लेण्यामध्ये.
23 नंबरचं लेणं पाहून आपण पुढं जाऊ. पुढच्या बाजूस आपल्याला लगेच दुसरं लेणं पाहायला भेटत आहे. 23 नंबरच्या लेण्याच्या पुढं लगेच आपल्याला 24 नंबर लेणं पाहायला भेटतं व हे 24 नंबरचं लेणं पाहून आपण आता पुढच्या लेण्याच्या दिशेने जाऊ. आपण आपली गाडी त्या ठिकाणी पार्किंग केली आहे व त्या ठिकाणी गाडी पार्किंग करून आपण सरळ अशा या रस्त्याने वर आलो. पायवाट व्यवस्थित केली आहे व पहिल्यांदा आपण डाव्या साईडची 2 लेणी पाहिलीत व सरळ हा लेणी समूह पाहत पाहत आपण या अंतिम टप्प्यातील लेण्यामध्ये पोहोचून गेलो. हे पहा, ह्या ज्या लेण्या आहेत सहसा दिसून येत नाहीत, परंतु या ठिकाणी हा लेणी समूह पाहिला जरूर या. हे पहा, भरपूर मोठा लेणी समूह आहे. हा लेणी समूह लवकर लक्षात येत नाही. पाण्याचं टाका इथं 25 नंबरच्या लेण्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय आहे. असे थोडं उताराला आहे, कळून येत नाही आपल्याला, परंतु नक्की या लेण्याला या. या लेण्यामध्ये पिण्यायोग्य पाणी आहे, जरूर पाणी प्या या ठिकाणचे. या 25 नंबरच्या लेण्यापाशी आपला लेणी समूह संपून जातो. पुढच्या बाजूस काही दिसत नाहीत, म्हणजे पुढच्या बाजूस लेणी नाहीत. ठीक आहे, चला परतीच्या मार्गाला निघू. एकदा आपण त्या ठिकाणी जाऊन येऊ, जर काय असेल तर पाहायला भेटेल. च्या अंतिम टप्प्यातील भागाच्या अगदी आपण शेवटी आलो व या ठिकाणी काही नाही ही खात्री करून आपण लेणी परत आपण ज्या ठिकाणी आपण सुरुवात केली होती त्या ठिकाणी आपली लेण्यांची फेरी संपत आहे. शेवटच्या लेणीच्या ठिकाणावरून जर पाहिलं तर आपणाला लेण्यांचा समूह असा पाहायला भेटत आहे व खालचा हा भाग खूप सुंदर आहे, जरूर पहा. बाहेरून असं दाखवू शेवट लेणी. पायरी मार्ग संपल्यानंतर आपण लगेच डाव्या हाताला एक लेण आहे, ते आपलं राहिलं होतं, ते पाहून घेऊ. असा मार्ग आहे. 19 नंबर लेणं बोलतात याला. हे 19 नंबर लेणं आपलं राहिलं होतं मगाशी पाण्याचं, हे पाहून झालं. आता आपलं बऱ्यापैकी सगळी लेणी आपण पाहिली आहेत आपण या आगाशिवच्या लेणीमधील. चला, आतमध्ये रूम आहे. हा पाहू शकतो शेवटचा लेणी समूह व ते जे लेणं आहे त्याच्या थोडं खाली उतरल्यानंतर पलीकडच्या बाजूसुद्धा लेणं आहे, ते न चुकता करा. व या वरच्या बाजूस हा जो पायरी मार्ग जिथं संपतो असा म्हणजे हा मार्ग जिथे संपतो तिथं लेफ्ट साईडला आत जायचं आहे, लगेच लेण आहे, ते सुद्धा अवश्य करा.
विठ्ठल रुक्मिणी म्हणा. मस्त, खूपच सुंदर.
गेल्यावर तिथनं ती वर डोंगराकडे बघायचं.
हां. हां.
मग ती दिसते, ती दिसलं की मग तिथनं कुठल्या तर कॉलनीतनं एकदा गाडी वर घालायची.
हां.
गाडी लावायची तर पायथ्याला.
कराड लेणी समूह 66 लेण्यांचा आहे. कराडच्या दक्षिण पश्चिमेस 5 किलोमीटर अंतरावर कोयना नदीच्या कडेला जखीणवाडी गावाजवळ स्थित आहे. आगाशिव टेकडीवर असून काही गुहा जखणवाडीच्या आजूबाजूला विखरलेल्या आहेत. दक्षिणाभिमुख लेणी ही महत्त्वाची लेणी आहे. खोऱ्यात गुहाही आहेत. त्यातील एका लेणीचे नाव चोखामेळा आहे यांच्या नावावर आहे. तेथे ते साधारण सुमारे 8 वर्षे वास्तव्यास होते. आपण जे आत्ता लेण्यामध्ये आहे ते पिण्याचं पाणी आहे. सर्व लेणी समूह पाहिला व आपण आता आपला परतीचा मार्ग सुरू केला. लेणी चढण्यासाठी आपणाला एक 10 ते 15 मिनटं पुरेसे होतात व लेणी पाहण्यासाठी आपणाला 1 तासाची वेळ व खाली उतरण्यासाठी 10 मिनटं असे जवळपास 1.5 तासात पूर्ण.